नमस्कार मंडळी, सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला गुरुपौर्णिमेच्या सकाळला सुरुवात करत आहोत. छानपैकी देव इथे पंचामृताने स्नान घालून घेत आहे मी देवांना आणि त्याच्यानंतर मी पूजा करणार आहे, कारण आता सकाळची गडबड चालली आहे कामांची सगळी. तर त्याच्यातच मी आता इथे देवांना छानपैकी आंघोळ वगैरे घालून घेते. आणि गुरु म्हणजे काय? गुरु आपल्याला मार्ग दाखवतात, गुरु आपल्याला आयुष्य जगायला शिकवतात. आयुष्यामध्ये कसं जगायचं, कसं राहायचं. सगळ्यात पहिले तर आपले आईवडील गुरु असतात, जे आपल्याला जन्मतः चालायला बोलायला शिकवतात. तर अशा पद्धतीने गुरुची व्याख्या असते. खूप मोठी आहे बोलायला गेलं तर, पण आपले देव इथे छानपैकी मी इथे आंघोळ घालून घेतलेली आहे, मस्तपैकी स्वच्छ झालेले आहेत देव. तर चला आजच्या दिवशी तरी अशा पद्धतीने देव स्वच्छ वगैरे करावेत. मी हे दर पौर्णिमेला सगळे करत असते. तर इथे कलश स्थापना केलेली असते, माझी कुलदेवतेचा जो कलश असतो तो स्थापना केलेला असतो. तर त्याचा नारळ वगैरे बदलून घेतलेला आहे. पौर्णिमा आहे तर त्याच्यानंतर नारळाची पानं वगैरे आणि त्याची पूजा वगैरे करून घेतलेली आहे. मी इथे कलशावर 5 बोटाने हळदी कुंकू ओढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर पोछ्याच्या पाण्यामध्ये मीठ, हळद आणि गोमूत्र टाकून पोछा मारायचा आहे. पोछा झाल्यावर अशा पद्धतीने उमऱ्याची पूजा वगैरे करून घेतलेली आहे. मी नेहमीच तुम्हाला दाखवत असते, तर याच पद्धतीने मी करत असते. त्याच्यानंतर पौर्णिमा आहे तर गॅसची पूजा वगैरे करायची, शुक्रवारीही करायची असते, पण पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा करायची. अन्नपूर्णा माता आपल्यावर प्रसन्न होते. पूर्वीच्या काळी जे चुले असायचे तर त्याची पूजा केली जायची आणि तीही रोज केली जायची. जेव्हा सकाळी स्वयंपाकाला कोणत्याही गोष्टीला सुरुवात व्हायची तर आधी अग्नीची पूजा वगैरे केली जायची, चुल्याची पूजा केली जायची. तर आपल्याकडे गॅस असला म्हणून काय झालं तर आपण त्याचीसुद्धा पूजा करायची. तर अशा पद्धतीने केलं ना तर घरातलं वातावरण अगदी छान प्रसन्न असं होऊन जातं आणि देवीची कृपा अन्नपूर्णेची आपल्यावर भरभरून होते आणि खूप छान वाटतं. तुम्ही करून बघा तुमच्या घरातसुद्धा, अतिप्रसन्न असं वातावरण होतं आणि कधीच अन्नधान्याला आपल्याला कमी पडत नाही. तर किचनमध्ये अशा पद्धतीने मी इथे पूजा वगैरे करून घेते आणि जे किचन ओट्याच्या मागे आहे त्याच्यावर हळदीचे स्वास्तिक वगैरे काढून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने सगळी पूजा मी इथे गॅसची आणि अन्नपूर्णा मातेची करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर पूजा करून घेत आहे मी इथे. आज गुरुपौर्णिमा आहे तर स्वामी समर्थ महाराजांना मंदिरातच माझा फोटो आहे, छोट्या मंदिरामध्ये इथे फोटो ठेवलेला आहे. मी काय बाहेर मांडणी वगैरे केली नाही, आपलं साध्या सिंपल पद्धतीने. आणि खूप पाऊस चालू आहे आमच्याकडे, तर त्याच्यामुळेच मी काही मंदिरात वगैरे बाहेर गेलीच नाही, कंटाळाच आला मला. तर मी इथे आरती वगैरे करून घेतली, सगळी पूजा वगैरे सगळं छान झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आज गुरुपद घ्यायचं असतं, म्हणजे येत्या वर्षापर्यंत स्वामी तुम्ही आमचं गुरुपद स्वीकार करा, आम्ही तुमचे लेकरं आहोत. आणि जो मंत्र आहे तो आहे माझ्याकडे, तो म्हणायचा असतो आणि आपण घरीसुद्धा अशा पद्धतीने गुरुपद घेऊ शकतो. तर नारळ घ्यायचा आहे, त्याच्यावर फूल ठेवायचं आहे गुलाबाचं, अक्षदा कुंकू वाहून तर ते स्वामींना इथे गुरुपद घेऊन इथे मी नारळ अर्पण केलेला आहे. त्याच्यानंतर हे नारळ मी नंतर मंदिरात जाईल तेव्हा ठेवून येईल. स्वामी समर्थांचं छान असं मंदिर आहे आमच्या इथे, मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर सत्यनारायणाची पूजा वगैरे करून घेणार आहे. पौर्णिमा आहे तर या सगळ्या सेवा तर झाल्याच पाहिजे. तर मी इथे सत्यनारायणाची पूजेची मांडणी वगैरे करून घेत आहे. तर इथे कपडा वगैरे ठेवलेला आहे. त्याच्यानंतर स्वामींना तिथे नैवेद्य दाखवायचा आहे आज, तर तो मी इथे पेढ्याचा नैवेद्य दाखवून दिलेला आहे, थोडंसं स्किप झालेलं आहे ते. तर इथे एक पाट ठेवलेला आहे, त्याच्यावर सफेद कपडा टाकून घेतलेला आहे आणि साईडला जो दिसतोय तो माझा मंगल कलश आहे, जो घरात देवाऱ्याच्या उजव्या साईडला असतो. तर तिथेच माझी थोडीशी जागा आहे, तर तिथेच मी कोणतीही पूजा वगैरे मांडणी करून घेत असते किचनमध्ये. तर हे बघा, हे कलश आहे, त्याच्यावर हळदी कुंकवाचे बोटं ओढून घ्यायचे आहे, त्याच्यात पाणी टाकून घेतलेलं आहे, सुपारी टाकून घेतली, 1 रुपयाचा कॉईन टाकून घेतला. हे दर महिन्याला करते मी, म्हणून त्याच्यातली सुपारी आणि जे पैसे असतात हे सगळं वेगळं काढून ठेवलेलं असतं. त्याच्यानंतर केंद्रानुसार आपण इथे स्थापना वगैरे करून घ्यायची आहे. घरच्या घरी आपण सत्यनारायण करू शकतो. पाटावर तांदूळ टाकून घेतले आहेत, थोडे कलश त्याच्यावर ठेवलेला आहे, त्याच्यात 5 आंब्याची पानं वगैरे ठेवून घेतली, वर एक डिश ठेवली, त्याच्यात तांदूळ टाकून घेतलेले आहेत. सत्यनारायण भगवानांचा छोटा फोटो आहे माझ्याकडे, तो मी इथे ठेवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर 3 सुपाऱ्या घेतलेल्या असतात आपण इथे, गणपती, कुलदेवता आणि वरुण देवता, अशा पद्धतीने 3 सुपारींची मांडणी करायची असते. त्याच्यानंतर आपल्याला इथे सगळे बालकृष्ण मूर्ती घेऊन घ्यायची आहे आणि ती कलशावर स्थापन करायची आहे. तर केंद्रामध्ये जे सत्यनारायणाचं पुस्तक भेटतं तर त्याच्यात सगळं दिलेलं आहे, कशी मांडणी करायची आणि कसं ठेवायचं. तर त्याच पद्धतीने मी इथे ठेवून घेतलेलं आहे. आणि या सुपारी आपल्याला कायम जपून ठेवायच्या असतात, एका डबीत ठेवून द्यायच्या, ते आपल्याला नेहमी पूजा जेव्हा मांडतो तेव्हा त्या मांडायच्या. तर इथे एक समय ठेवलेली आहे, तर समय आपल्याला अग्नी प्रज्वलित करून घ्यायचा आहे. समईची पूजा वगैरे करून घेतलेली आहे. कोणतीही पूजा करायची असेल तर अग्निदेवतेच्या साक्षीने पूजेला सुरुवात करायची, अग्निदेवतेला प्रणाम करायचा आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे आणि सगळ्या देवी देवतांनाही प्रार्थना करायची आहे. पूजेला सगळ्यांना बोलवायचं आहे. तर अशा पद्धतीने सुरुवात करून घेतलेली आहे. आधी सगळं पाटावर ठेवून घेतलं आहे मीने. त्याच्यानंतर मी इथे आपल्याला नागवेलीची पानंही लागणार होती. सुपारींखाली 2 जोड एक एक सुपारी खाली ठेवायची असतात नागवेलीचे पानांचे, तर असे 3 सुपारींखाली ठेवायचे, पण ते आज नव्हती तर म्हणून मी असेच तांदूळ वगैरे ठेवले आणि त्याच्यावर सुपारी मांडणी केलेली आहे. तर पहिली सुपारी तर आपली गणपती आहे, त्याचा अभिषेक वगैरे करून मी ह्या सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत सगळ्या. त्याच्यानंतर बाळकृष्णांची मूर्तीचाही अभिषेक करून घेतला दुधाने, पंचामृताने आणि पाणी वगैरे स्वच्छ टाकून त्याच्या छानपैकीच त्यांना स्नान घालून घेतलेलं आहे.
त्याच्यानंतर ती स्थापना केलेली आहे तिथे कलशावर बाळकृष्णाची. त्याच्यानंतर पूजा वगैरे करून घ्यायची आहे आता आपल्याला इथे. तर मी सगळी म्हणजे पुस्तकात पूजा वगैरे दिलेली आहे. प्रत्येक पूजेत एक एक सुपारीला म्हणजे पहिले गणपतीची पूजा होणार आहे, पण मी गणपतींची पूजा आणि सगळ्यांना हळदी कुंकू फुलं आपल्याला तुमच्याजवळ जे फुलं उपलब्ध असतील ते फुलं ठेवायचे आहेत आणि अशा पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. मी आधी सगळी पूजा वगैरे करून घेते आणि ते वाचायचं जे आहे ना तेव्हा ते एक एक मी इथे वाचून घेत असते, कारण वाचता वाचता आणि पूजाही करायची तर एक जण वाचायला असल्याने आपण पूजा करणार तेव्हा ते अगदी योग्य पद्धतीने जमतं. कारण मग आता अशा पद्धतीने आधीच हळदी कुंकू वगैरे सगळं वाहून घेतलेलं आहे. मनामध्ये आपल्या इथे सत्यनारायण पूजा करताना सत्यनारायण भगवानांचं किंवा विष्णू भगवानांचं नामस्मरण चालू ठेवायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर इथे प्रसाद वगैरे ठेवून घेत आहे मी. प्रत्येक सुपारीपुढे वेगळा प्रसाद ठेवायचा असतो. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही तिथे ठेवू शकता. मी ते खडीसाखर वगैरे ठेवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर दुधाचा प्रसाद आत्ता ठेवला आहे. शिऱ्याचा प्रसाद वगैरे मी नंतर बनवणार आहे. आपल्याला वाटीभर शिरा बनवायचा असतो आणि तो घरातल्यांनीच खायचा. तर अशा पद्धतीने मी सगळी मांडणी करून घेत असते आणि पूजा करत असते. तर आजच्या दिवशी सगळ्या सेवा करायच्या असतात. तर स्वामी समर्थांचे 108 वेळा आपल्याला स्वामी समर्थांचं नामस्मरण करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुरुष सूक्त 108 वेळा करायचा आहे, म्हणजे एक माळ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी इथे विष्णू भगवानांची नामस्मरण करून घेतलं आहे 108 वेळा. त्याच्यानंतर इथे मी श्री आज पौर्णिमा आहे तर त्याच्यानंतर आपल्याला इथं श्रीसूक्तसुद्धा वाचून घ्यायचं आहे. मी एकच वेळा वाचून घेतलेलं आहे, कारण इतकं 16 वेळा वगैरे काही आपल्या काही होत नाही ते. तर हे करून घ्यायचं आहे आणि कुलदेवतेवर कुंकुमार्चन करून घ्यायचं आहे. आणि मी आजच्या दिवशी काही कुलदेवतेचा टाक वेगळा काही मांडलेला नाही आहे, देवाऱ्यातच आहे. त्याच्यावरच मी ते कुलदेवतेचं 108 वेळा फक्त ओम ऐं क्लीम चामुंडा विच्चई हा जो मंत्र आहे तो मी 108 वेळा त्याच्यावर कुंकुमार्चन करून घेतलेला आहे. आणि तो मंदिरातच आहे. स्वामींचा फोटोही मी काही वेगळी मांडणी वगैरे केलेली नाही आहे. जो तो आपल्या परीने जशा पद्धतीने त्यांना जमतं त्या पद्धतीने पूजा वगैरे करत असतं. माझ्याकडे म्हणजे स्पेशल अशी मांडणीसाठी जागा वगैरे नाही आहे जास्त आणि खूप छान छान असे इच्छाच असते आपली, पण फुलं वगैरे काही जास्त भेटलेले नाही आहेत मला, कारण पाऊस खूप चालू आहे. पण हे थोडेफार फुलं यशने आणून दिले मला, जवळून भेटले तेवढे तरी. तर या पद्धतीने मी इथे पूजा करून घेत असते. दर पौर्णिमेला ही पूजा मी करत असते. आपले साध्या सिंपल पद्धतीने आपण घरगुती पूजा अगदी मस्त आणि सागर संगीत होते, खूप छान वाटतं. त्याच्यानंतर हे सगळ्यांना तुळशीपत्र लागतात खूप, तर तुळशीपत्र मी इथे वाहून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एक एक नैवेद्य दाखवून पहिला श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, ओम नमो जी गणनाथाय. तुझे चरणी ठेवू माता श्री सत्यनारायण कथा पदवी आता स्वामी नमो तुझला. मला दिसला नाही ते. यश कुठे गेला म्हटलं. यश बसलाय तिकडे स्टडी करायला. माझी पूजा वगैरे झाली. म्हटलं पाऊस खूप येतोय, बघूया म्हटलं. हे बघा किती पाऊस येतोय, पूर्ण घरातपर्यंत, हे बघा इथपर्यंत पाणी उडतं, पाणी पाणी झालं गॅलरी. भरपूर असा पाऊस आमच्या इथं खूप दिवसापासून खूप पाऊस चालू आहे. अंधारात दिसता तर यश. नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर आधीच सुरुवात झालेली आहे आपल्या ब्लॉगला. तर हे बघा खूप पाऊस येतोय. तर पाऊस चालू आहे आणि माझी पूजा वगैरे करून झालेली आहे. तर आताच पूजा वगैरे करून झाली. मग म्हटलं चला बघूया, आवाज येतोय पावसाचा चालू आहे का तेव्हा. तर पूजा वगैरे सगळी करून झाली, छानपैकी अशी पूजा झालेली आहे. पण आज जरा सगळं मग सकाळपासून घाईघाईच होती. आले तेव्हाची गावावरून मग सगळं आवरणं करणं, मग त्याच्यानंतर मग म्हटलं चला आज पूजेचं थोडं ब्लॉग वगैरे बनवूया. तर सुरुवात केलेली आहे. तर चला बघूया आता इथपर्यंत तर झालं, मग पुढे काय काय होणार सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा.
2 दिवसापासून खूप पाऊस पडतो आहे आणि खूप छान असं वातावरण होऊन जातं बाहेरचं. खूप पाऊस पडत असला तेव्हाच घरामध्ये थंडक वाटते, नाही तर पाऊस बाहेर चालू आहे आणि तरीसुद्धा गरमी होते. तर हे बघा खूप छान वाटतंय, सगळीकडे ग्रीन ग्रीन असं झालेलं आहे.
तर हे बघा या पद्धतीने सगळी पूजा वगैरे करून झालेली आहे माझी.